मतदानादिवशी उद्योजक तथा व्यापारी कारखानदारांनी कामगारांना पगारी सुट्टी द्यावी, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं.
सोलापूर जिल्हा हा कामगारांचा जिल्हा आहे. येथील उद्योजक व व्यापारी यांच्याकडे काम करणाऱ्या कामगारांची संख्या फार मोठी आहे. त्यामुळे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये मतदानाच्या दिवशी सर्व उद्योजक आणि व्यापाऱ्यांनी त्यांच्याकडे काम करणाऱ्या सर्व कामगारांना पगारी पूर्ण दिवसाची सुट्टी द्यावी व लोकशाहीच्या या उत्सवात सर्व कामगारांचं योगदान मिळण्यासाठी त्यांचं प्रबोधन करावं, असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये मतदानात टक्केवारी वाढ करण्यासाठी आयोजित आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद मार्गदर्शन करीत होते. या सुट्टीच्या निदर्शनाचं पालन जिल्ह्यातील सर्व उद्योजक, व्यापारी यांनी काटेकोरपणे करावं, असं आवाहनही यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी केलं. तत्पूर्वी उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निराळ यांनी अधिक माहिती देऊन जिल्ह्यातील उद्योजक, व्यापारी संघटना यांच्याकडून निवडणूक प्रशासनाला अपेक्षित असलेल्या सहकार्याविषयी सविस्तर मार्गदर्शन केलं.